पत्रकार सेवा संघाचा सर्व समाज विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शिरपूर येथे संपन्न. शिरपूर येथे 24 ऑगस्ट रविवार रोजी श्री लक्ष्मी लॉन्स खर्दे येथे मान्यवरांच्या उपस्थितीत 150 विद्यार्थ्यांचा फोल्डर व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपपोलीस निरीक्षक शिरपूर श्री हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक थानेर येथील श्री शत्रुघ्न पाटील, बजरंग युवा सेना धुळे येथील सारिका पाटील, राष्ट्र उद्योगचे मुख्य संपादक रत्नदीप सिसोदिया, मोहन साहेबराव पाटील, पोलीस शोधचे मुख्य संपादक नरेंद्र जमादार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अ प बाळकृष्ण पाटील उपस्थित होते. सुरुवातीस बाळशास्त्री जांभेकर यांच्या व सरस्वती प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सत्कार समारंभाची सुरुवात पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली. प्रास्ताविक प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण यांनी केले. प्रमुख अतिथी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना फोल्डर व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रत्येक मान्यवरांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. या प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या शिरपूर पत्रकार सेवा संघाचा गुणगौरव सोहळा 150 सह समाजातील विद्यार्थ्यांचा उत्साहात झाला. कार्यक्रमात सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. याकरिता संस्थापक मार्गदर्शक चंद्रवदन गुजराती, संस्थापक अध्यक्ष युवराज राजपूत, प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण, सचिव योगेश पाटील, सहसचिव भरत रोकडे, राज्य संपर्क रवींद्र भावसार, प्रदेश कार्याध्यक्ष विजय शुक्ल, शहराध्यक्ष मयूर वैद्य, शहर कार्याध्यक्ष जितेंद्र शेठे, जयपाल चौधरी, अनिल वाघ, संतोष भोई, रोहित भावसार, कैलास माळी, रावसाहेब चव्हाण, दिलीप पाटील, दीपक श्रीराव, विनोद भोई, गोकुळ महाले, प्रवीण शर्मा, जगदीश थेटे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन प्रवीण शर्मा, विजय शुक्ल यांनी केले, तर आभार भरत रोकडे यांनी मानले. CT India News साठी धुळे जिल्हा उपसंपादक मयूर वैद्य.